Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आता घरं वगैरे झाडते, चहा घेते. बाबांचा चहा तर झाला आहे. आणि हा बघा कसं झोपलाय. चिकू उठ ना, सकाळ झाली. रात्रभर इथं झोपलेला असतो. जेव्हा बाबा दादा इथे चहा प्यायला येते ना तेव्हा उठतो. मला बनवायची आज शेपूची भाजी. आधी धुवून घेते चांगली, मग चिरते. भाजी टाकली आता शिजायला. आता मी चहा घेते मस्त. आज दूध पिण्याचा कंटाळा आला. भाजी वगैरे शिजायला टाकली म्हणे आता मला पोहे खायचे. तर म्हटलं ठीक आहे. 2 दिवसापासून म्हणत होते काहीतरी नाश्ता बनवा, तेव्हा स्वयंपाक झालेला असायचा माझा. तर आता आज बनवते पोहे. पण मला कांदे आणावं लागणार आहे पोह्यांच्या आधी. घरात ते कांदे संपले, आता चाळीतून कांदे आणावं लागणार आहे. तर त्याच्यासाठी त्यांनाच नाही ते थोडी. ओ चला ना
पुढं
कांदे आणायला.
एक तरी काम करीत
नाही ना, मला येतच नाही काही. तुम्हाला
अजून काहीतरी घे मोठं. एवढे एवढेच कांदे परवडलं तर पाहिजे जर का मला.
नंतर आणते परत.
हा
हा लगेच मागे येतो टाकला, याचं पोट भरलेलं नाही सकाळी. ते स्ट्रगल हो कांद्यासाठी.
खाली बाजरीचे कणस आहे ना, घेते कांदे. एवढेच कांदे राहिले आता आमच्याकडे, नवीन कांदे येऊस तर.
कांद्यांचा वापर जपून करा, पोहे कमी खा.
<laughs> किती कांदे आणले एवढे एवढे
एवढे आत्ता पुरते बस झाले ना, म्हणजे आत्ता काय
आणायला तरी परवडत का तेवढे?
हात जड झाला.
हां, माझ्यासारख्या मोठ्या माणसाला घेऊन जाणं आणि एवढे एवढे कांदे घेऊन जाणं.
मग मोठ्या माणसाने एखादं कॅरेट घेऊन जायचं ना, मला कायला म्हणायचं. शेपूची भाजी तर झाली बनवून. आता पोहे बनवते. कांदा वगैरे कट करून घेतले. हे बघा झाले माझे पोहे. टेस्ट करावं पटकन. झाले का? परतले का? पडशान पडशान हळूच.
बेस्ट, जसे पाहिजे होते तसेच दे पटकन.
आता देणारच नाही, जा आता.
दे राव पटकन.
आवडले ना पोहे?
जगात भारी, परफेक्ट पोहे, परफेक्ट.
चमचा नाही घेतला, लिंबू नाही घेतला, काहीच नाही घेतलं.
दणादण हातानं सुरू केलं. त्यांना चिकट चिकट पोहे आवडते. जसा आपला परतलेला भात कसा असतो, पण ते भातापेक्षा बी चांगले लागते, पण मग असे चिकट पाहिजे असते, कोरडे कोरडे है ना हो?
जास्त शेंगदाणे.
काम तर आवरलंय सगळं. आता बाजरीचं दळण टाकते, कारण बाजरीचं पीठ संपत आलेलं आहे आणि आता आमची बाजरी पण संपत आलेली, म्हणजे थोडीशीच राहिली असेल एका दळणाचीच. आता जी नवीन बाजरी निघन, म्हणजे आम्ही बाजरी लावलेली ना, तर नवीन बाजरी निघन आता एक महिन्यात किंवा 15 एक दिवसात निघालच. बाजरी तर काय मला सापडली नाही, गहू सापडली, गव्हाच टाकून देते. ब्लॉग एडिट करीत होते आणि वरतून इतका जोरात आवाज आला सीडी पडायचा, कारण वरती आमच्या एअर फायबरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्याला रेंज येत नाही. तर हे यांचं ते काम चालू होतं आणि मला वाटलं की वरती चढले, वरून कोणतरी पडलं. इतकी पळत पळत आले, पाहिलं तर ही सीडी खाली पडलेली होती आणि हे वर बसलेले होते. हे बाबा सुद्धा आले हे लगेच. खरं सांगा, पडले नाही ना तुम्ही?
नाही, वरच होता तो.
शिडीवर नव्हतं ना?
पाय लावला फक्त, ती खाली गेली लगेच.
हा.
पायला म्हणजे खाली उतरत होते का? बरं झालं वरूनच पडली.
तो मी पहिलाच म्हणलो होतो.
हा, तुम्हाला आवाज देतो, तुम्ही आले नाही. तुम्हाला वर चढवणार होतो.
आणि मागच्या वेळेस या सीडीवरून दिवाळीच्या वेळेस हे पडले, म्हणून मग म्हणलं पडले का काय परत.
बस झाली एवढी.
वरच गेले नाही परत. ते काय काम करते पाहिलं का हो?
नाही, जाऊन काही करायचं बी नाही ना तिथं.
परत उतरायचं टेन्शन नाही का?
ते मग म्हणे तिथं काही दुसरं लागायला जागा नाही का म्हणून मग आता डिश खोलून टाकले आणि त्याला लावून दिलं डायरेक्ट परमनंट.
हा का? चला जेवण करतात आम्ही दोघं. आज आम्ही सकाळी पोहे खाल्ले, त्यामुळं 1:30 वाजता जेवतोय. आणि मी छोटं ताट घेतलं, कारण मला भांडी घासण्याचा कंटाळा आलाय. रसमलाई नाही खात.
एक झाला का एक कॉन्टेंट क्रिएटर येतो भाऊ, माहिती आहे.
<laughs> अहो तुम्ही लय मोठे ना VIP माणसं, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्याकडे यावं लागत. दादा गेले, आता मी आली. गुलाबजाम खाले भारी.
तो म्हणे रसमलाई खायले भारी.
नका खाऊ मग, द्या इकडं. नाही खा.
राहिलो मग.
मीच घेऊन आले वर, मी दोन्ही घेऊन टाकेन.
घे तुला.
नका, खाल्ले मी, खाल्ले.
काय बो?
अहो का हो?
एवढा अर्धा घे याच्यातला.
मी आहे ना, म्हणजे मला ज्या दिवशी हरतालिका होती त्या दिवशी मला गुलाबजाम खाऊशी वाटले होते.
हे धर.
त्या दिवशीपासून जेव्हा जेव्हा मला आठवलं ना तेव्हा तेव्हा मला सारखी गुलाबजाम खायची इच्छा होत होती. मग आज दादा गेले येवल्याला, मग मी म्हणलं मला गुलाबजाम खा ना.
हा घे एवढा.
मग त्यांना रसमलाई आणली ती, मला गुलाबजाम आणले होते. अहो खा ना. नाही हो,
हे काय, हा घे, जाऊ दे आता.
हे छान आहे बरं का गुलाबजाम पण.
सेम आपल्या लग्नातल्या गुलाबजाम सारखे लागले.
ते तर लयच भारी होते, खरंच भारी होते.
आपलं दादाला विचारा, तुम्हाला नाही त्याची किंमत कळायची.
हा खरंच मी दोन खाल्ले होते ना, दुपारी पण खाल्ले होते, लय टेस्टी होते.
कधी दुपारी?
आपण फोटो काढत होतो पाय तवा तवा आणले होते बाई हेमंतनी, गणूदादानीच आणले होते. नाही संतोषनी आणि गणूदादानी आणले होते.
संतोषने दिले होते गुलाबजाम.
खरंच तेव्हा मला लग्न होत होतं म्हणून जास्त चांगले लागले असते.
दादाला विचारा, तुम्हाला नाही कळायचं ते. दादाला विचारा, दादाला आवडले होते जास्त
त्याच्यामुळेच तू म्हणून राहिली ना का तुम्हाला नाही कळायचं ते, कारण तुम्ही खुश होते, रिअल टेस्ट नाही सांगणार.
हां,
बरं चाल जाऊ दे, मग मीटिंग चालू आहे.
खरंच छान नव्हते का?
छान होती. माईक बंद करून मी बाता मारून राहिलो.
उद्या कानाची बारी आहे, तर त्याच्यासाठी सगळ्या गावाला जेवण आहे आणि रात्री भजन वगैरे असणार आहे. असं छोटासा प्रोग्राम करणार आहे आम्ही. उद्या एकादशी असल्यामुळं सगळं फराळाचंच बनवायचं आहे. तर इथं बटाटे वगैरे आणून ठेवले, मिरच्या, परत हे राजगिऱ्याचे लाडू, पत्रवाळ्या वगैरे, उदाना अजून असं काहीतरी आणलेलं आहे. तर उद्या एकतर एकादशी आणि बरेचशा लोकांना उद्या एकादशीच असते. म्हणजे जी एकादशी आहे ते आपल्या 15 दिवसाला, तर ती एकादशी बऱ्याच जणांना एकादशी असती. तर असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी दुसरं अन्नदान करू नये, मग फराळाचं केलेलं चांगलं असतं. आणि नेमकी बारी एकादशीच्या दिवशीच आली, तर त्याच्यामुळं आम्ही खिचडी वगैरे असंच ठेवलं आहे. खिचडी, आमटी, खजूर आणि राजगिऱ्याचे लाडू, केळी असं ठेवलेलं आहे. तर आत्ता इथं खजूर अशी सेपरेट करते, सगळी डब्यात भरून ठेवायची, उद्या सगळ्यांना वाढायला लागल.
मोकळी आणली असे पण आपल्या पोराला हीच आवडत पाकिट, हीच पाकिटांची आवडत.
नाही, हीच चांगली. हां, ते काही वेळेस खडे राहते तिच्यात ना, तर अशी पॅकिंगची चांगली राहते.
मोकळी खराब राहते काही नाही काढली नाही. हा, हीच आवडते हा.
इथं साबुदाणा आहे वाटतं. आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मला पाववडे बनवायचे, त्याच्यासाठी इथं बटाटे उकडायला ठेवले आणि आत्यान त्यांनी आता पाव पण घेऊन आले. हे बघा, बटाटवड्यांसाठी इथं बटाटे असे गोल गोल करून घेतले. ही चटणी, इथं पीठ पण कालवलं आहे. आणि आता इथं रेडवाली मिरची असती ना, ती बनव. हे बघा, आत्ताच ह्या पिठाचे छोटे छोटे असे हे काढून घेतले. ते लसूण, लाल मिरची हे सगळं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, झाली वड्याची चटणी तयार. कसे झाले वडे?
जगात भारी मस्त झालं.
आवडले?
शिकले आता तू स्वयंपाक. दोनदा
<laughs> दोनदा काय?
दोन दाबून झाले म्हणले, खाऊन झाले. आता तिसरा आहे.
बरं बरं, खा.